फ्रेंड्स, शुभ सकाळ. एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हा, तर आज आपण जातोय तिकडं मस्जिदीकडे चाललो आहे साफसफाई करायला काजूंची. आणि तिकडे बघूया बिया झाल्यात काय, बिया पण भेटतील. चला तर मग इकडं तुम्ही बघू शकता ही फाटी आहेत, पावसाळ्यासाठी आणलेत. आणि आता आपण तिकडे जातोयच आहे, तर जाता जाता इकडं पेंडे नेतात, गुरांसाठी जे पेंडे असतात ते घेऊन जातात. तर त्याची पण आपण जातेवेळी घेऊन चाललो आहे तिकडं पेंडे.
दादा वाड्यामध्ये पेंडे घेऊन बघू शकता.
तर मला वाचवलं, माझ्या माझ्या डोक्यावर पेंडे चढवतील, पण अं, पिलं दिली हातात. आपण आता अं, वाड्याकडनं मग बोर शेतात जाणार आहोत. चला तर आपल्या वाड्याकडे जाऊया आता आपण. वाड्याकडनं गेलो की आपण अं, स- सीधा बोर शेताकडे जायचा. पहिल्यांदा आपण पेंडे घेतले हो. हो का, आला दारात टाकते की काय काय माहित.
कर आता.
हो का, जड झाला म्हणून एवढं वाजं आणलं इकडं. तर आपण आता इकडे डालून ठेवूया.
हे बघा, हे पेंडे आणलेले आहेत. आता आम्ही तिकडे बोरशेताकडे जातोय, तर एक फेर घेऊन आलो येता येता. हे बघा, आणि हा वाडा आहे, इथं पावसाळ्यामध्ये बैल बांधले जातात. आणि हे बघा इकडं कसं हे पेंडे ठेवायला इकडं वरती ही जी मोकळी जागा आहे इकडे पेंडे ठेवता. हे काय ह्या साईडला भरलेले आहेत थोडेफार आणि इकडं हे भरायचे आहेत. जे आता आम्ही घेऊन आलो आहे ते आज उद्या भरतील पेंडे. म्हणजे पाऊस चालू झाला की सुरुवातीला गवत होत नाही पावसाळ्यात, तर त्या टाईमला गुरांना खाण्यासाठी हे पेंडे आहेत जे भाताचे असतात. भात कापून झाल्याच्या नंतर जो भाताचा उरतो ते पेंडे सुकवून ठेवले जातात, जेणेकरून पावसाळ्यात गुरांना ते खा खाण्यासाठी उपयोगी पडतात. हे बघा तुम्ही हा वाडा, ही वलय पण अजून करायची आहे, पाऊस चालू होता होता केली जाईल. हे बघा
तिकडे आलेले आहे काके.
मम्मी आले इकडे काजूकडे जातोय, तर तिकडे जाता जाता वाडा पण इथं मध्ये रस्त्यातच लागतो, त्यामुळे त्यावेळी पेंड्यांचा एक फेरी घेऊन आलो. बघा तुम्ही वाडा, त्या आजूबाजूला असे खूप सारे आहेत. हा तिकडे एक आहे, हा आमचा वाडा आहे आणि हा एक आहे इकडे, इकडे देखील आहे, अजून हे इकडे आहे, असे भरपूर आहेत इकडे वाडे. इकडं इकडं आहे, इकडं आहे. हे घरापासून थोडं लांब आहेत. हे म्हणजे इकडं बांधण्याचं मेन कारण म्हणजे पावसाळ्यात त्यांना चरायला न्यायचं असेल तर हे जवळच्या जवळ पडतं, त्याच्यामुळे इकडं घरापासून लांब असतात ते. मग आम्ही चला तर आता जाऊया आपण सरळ बोरशेताकडे. बोरशेताकडून मस्जिदीकडे जाणार आहोत. ते दोन्ही पण जमिनी अशा जवळजवळ आहेत. बोरशेतातून फक्त बघूया तिथं जे काजू लावलेत ते कसे झालेत ते, आणि जाऊया नंतरला मस्जिदीकडं. तिकडं थोडं काजू साफ करायचे आहेत. चला तर इकडे तुम्ही पाहू शकता ही गुरं येत आहेत, त्यांना चरायसाठी नेलेलं रानामध्ये, त्यात येत आहे. ही अजून ही ती पण आहे तिकडे, ती वर्षातली आहेत, पण ह्यांना एक काका घेऊन गेलेले चढायला. हो का?
बाबा
ही चाललेत घराकडे थेट.
आणि त्यांना अशीच सोडलेले फिरायला, कारण उन्हाळ्यात काही जण असेच सोडतात गुरं फिरायसाठी. ते आपोआप संध्याकाळ झाली की दुपारी ऊन झाल्यावर घराकडे येतात. आता बोरशेताकडे आलो आहे मी. की कुंपण आहे तशी ठीकठाक. इथून जाऊया वरतून, कुंपणीच्या वरतूनच जातोय. हे जे काजू आहेत ते लॉकडाऊनमध्ये मी लावलेले आहे. तर हा बघा केवढे मोठे झालेत. लॉकडाऊन चालू होता तेव्हा असेच काजू घरामध्ये रोपं केली होती आणि सगळी लावून ठेवली होती. तर आता चांगले फार मोठे झालेत आणि हा काजू आता चांगले फुटलेत, त्यांना पालवी फुटले चांगली, हिरवा मस्त एकदम हिरवगार दिसत झालेत आता. आणि मला वाटतं हे जे मोठे झालेत त्यांना पुढच्या वर्षी तर बिया थोड्याफार तरी लागतील असं वाटतं एकंदरीत. इथं बघितल्यावर काजूंची साईज. आणि हे बघा, म्हटल्याप्रमाणे या काजूला बिया लागल्यात. हे बघा, ही एक आहे, त्यानंतर इथे एक आहे, त्यानंतर ही एक आहे इथं, हे बघा. त्यानंतर इथे एक आहे, कवळा आहे अजून, त्याला इथे एक आहे. म्हणजे सुरुवात तर झाले काजूंना. हा बघा, ह्याच्यावर पण झाल्यात एक दोन तीन चार, त्याच्यावर पण चार पाच आल्यात. म्हणजे पुढच्या वर्षी चार पाच प्लस इकडं आहेत दोन, म्हणजे पुढच्या वर्षी बिया येतील मोठ्या प्रमाणात थोडा. यावर्षी त्यांना खत टाकणार आहोत आपण, जे झाडांसाठी खत भेटतं ते पण टाकणार आहोत. बघूया आता, हा काढायला येऊ आपण. चार पाचच आहेत तर त्या काजूकडे जाता जाता इकडं फेऱ्या मारू. चला तर मग आता मजलीकडे जाऊया. बोरशेत ह्याला ह्यासाठी नाव दिलं आहे की इथं जर तुम्ही पुढे गेलात तर ती बोरीची झाडं आहेत इकडं खूप मोठ्या प्रमाणात, म्हणून तर ह्याला बोरशेत असं नाव दिलं आहे असं मला तरी वाटतंय. नक्की काय माहीत नाही.
तर चला तर आता जाऊया तिकडं मस्जिदच्या आड्यात, तिकडं साफसफाई करायची आहे, त्यासाठी आलो आज. चला तर आता फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या जमिनीमध्ये. आणि ही बघा काजूखाली बोंडं पडलेत. ही जी पिवळी लाल दिसत आहेत ती सगळी बोंड आहेत. ही आता पहिली जमवून घेतो, त्यानंतर मग हे बघा हे वरती पण खूप सारे झालेत, मी तुम्हाला दाखवतो. बघा वरती पण बोंड झालेत. ही सगळी सगळी जमा करून घेतो मी.
हा बघ, फोटो बघ किती भारी. ह्याच्यावर बघ.
हे बघा ह्या काजूवर पण इकडे लागलेत उंचावर. ही बोंड काढून घेतात पण
चला काय टिपाय जायचा. चल.
हे बघा कशी लागलेत. आणि या खाली पण आता खूप दिवसानंतर आलो तर हे खाली पण पडल्यात बिया. बघा हे खाली पण पडल्यात. हे तर मम्मीने आता जमवून ठेवलेत थोडीफार. आणि थोडी इथली थोडी झाले पातेरी जमवून लास्ट वीकमध्ये त्यांनी जमा केले. तर आता जी इकडं जी राहिले ती आज जमा करूया आपण, जेणेकरून बिया जमवायला बरं पडेल. यावर्षी जास्त नाही आलेत काजू, तरी पण जेवढे आलेत त्याच्यामध्ये समाधान मानायचं आहे. आणि सगळी पूर्ण साफसफाई करायची आहे, पण आज जेवढं शक्य होईल तेवढं करायचा. आणि जर सुट्टी कधी भेटली तर मग येऊन करू, कारण हे दरवर्षी करतो, पण हे सगळी झाडं पावसाळा पावसाळ्यामध्ये परत सगळं येतं, त्याच्यामुळे सतत दरवर्षी साफसफाई करायला लागते. कारण जेवढी साफसफाई असेल साफसफाई असेल तेवढे जास्त काजू वगैरे व्यवस्थित राहतात. त्याच्यामुळं काजू फक्त लावायचे, लावून ठेवले म्हणजे झालं नाही, तर साफसफाई करणं पण तेवढंच गरजेचं असतं. तर त्यासाठीच आम्ही आज आलो आहे साफसफाई करायला. ही दरवर्षी करतो, जसं टाईम भेटेल तसा, कारण कामातून मुंबईला असतं, त्याच्यामुळं इकडं यायला पण सारखं जमत नाही. बघू चला तर थेट साफ. चला पडलेल्या थोड्याफार बिया जमवून झाल्यात, वरच्या आहेत त्या पहिल्यांदा पातेरी जमवून घेतोय आणि त्याच्यानंतरला मग वरती आहेत त्या बिया जमा करून. चला पातेरी जमवायला आपले अस्त्रशस्त्र घेऊया.
बघा हा पा जो शिराटा बोलतो बोललो मी तुम्हाला, तो पातेरी जमवायसाठी वापरतात तो हा शिराटा आहे. बघा ह्याला बांधलंय असं, हा शिराटा आहे, ह्याच्याने पातेरी जमवायला घेतो शिराटा. आणि हातात एक डिंगला झाला शिराटा घेतलाय आणि हा विळा घेतलाय, मग जेणेकरून मध्ये जी झाडं येतात ती तोडण्यासाठी विळा घेतलाय. मग तिकडनं करू ना सुरुवात का इकडून? चला तिकडे जाऊया. हा मग हा बघा हा शिराटा आहे जो पातेरी जमवण्यासाठी आम्ही वापरतो. लास्ट टाइम बोललो होतो शिराटा, तर हा तो शिराटा आहे. ती झाडाचा फांदा घेतो, आजनीचा झाड असतो त्याच्या, आणि हा शिराटा पातेरी जमवण्यासाठी हा वापरतात. ह्याच्याने पातेरी जमवायला बरं पडतं. चला आपण सुरुवात करूया पातेरी जमवायला. हा शिराटा घेतलाय, सोबत विळा घेतलाय, जेणेकरून जर साईडला जर काही काट्या वगैरे असतील तर त्या तोडायला विळा घेतो. चला हे बघा तो झाड, त्याच्यापासून शिराटा बनवतात. ही पातेरी बघा किती पडले. तर सुरुवात करूया.
तर मित्रांनो हे बघा पात्रे जमत आहोत. तर काजू पाडतात ना ते दिसत नाही म्हणून साफसफाई करायला आलो आपण. ते तरव्याला म्हणतो ना पातेरी, तर दोन तीन डालगं भरून न्यायला होतील. गचमडीतनं गचमडीतनं काढायचं काढायला लागतो पातेरा. आपण इकडे कधी येत नाही म्हणून पा साफसफाई क करायला लागते. इकडे जनावरे वगैरे फिरत असतात म्हणून साफसफाई करायला लागते. बघा काजू बसली तर करायलाच लागते साफसफाई.
बघा, काटे बिटे असतील ते तोडायला लागतात. काटे बिटे चपलेत घुसतात म्हणून काटे बिटे तोडायला लागतात. बघा, खैराचे वगैरे असते तो अंग फाडून घेतो, टी शर्ट वगैरे.
म्हणजे असं काजू बिजू वगैरे असतं.
काजूचं झाड असलं मोठाच आहे.
ते कुठं नाही कुठं करायची?
बघा, एवढी जमवल्यान पातेरी. तिकडनं वरतून आल्यान एवढी जमवल्यान पातेरी. बघा, चिराटा आणि इला त्याच्याने जमवतो पातेरी. कोकणात अशीच काम करायला लागतात.
सावकाश खाली सरकार.
बघा, पातेऱ्याचा आवाज येतोय खूप. बिल बिल बघायला लागतात, मग साफसफाई करायला लागते. दगडी बिगडी आहेत, दगडांमधून सावकाश काढायला लागतो पातेरा.
आज आम्ही तिघं चाललो. माझी एक बहीण पेपर आहे म्हणून अं, घरी राहिले. ढकलत ढकलत खाली आणलेले आहे पातेरी. तर आपल्याला आता इकडे खालतून यायचं आहे ह्या बाजूला. आणि डिंगल्यांचं डिंगले बघा इकडं किती भारी डिंगल्यांचं पोळा इकडे वाटतं. हे पण बेकार असतात डिंगले, चावतात.
आता आपण जेवढे काजू आहेत त्यांच्या खालची पातेरी जमवून झाले, तर त्याच्या बिया जमवूया पहिला आणि बाकीची जी साफसफाई आहे ती नंतरला करू, कारण आता ऊन पण खूप वाढायला लागलं आहे, त्याच्यामुळे बिया जमवूया आणि जाऊया घरी. चला बघूया. या बघा, हे बोंड झालेत काजूवर. हे बघा, तुम्ही पाहू शकता की आता मी वरती चढतोय काजूवर आणि हा फांदी लावतो, म्हणजे बिया भेट पडतील सगळ्या खाली. जेवढी पिकलेली बोंड असतील तेवढी खाली येतीलच. बघा इकडं कुठे गेला, जेवढ्या वरती पिकले तेवढी काढतो आता. चला काठी घेऊया पेटी. हे बघा साफसफाई केली कशी आता भारी वाटतंय. आता बिया जमवायला पण बरं पडेल, कारण आता खाली बोंड पडतील ती आपल्याला भेटतील व्यवस्थित. आणि आता अगोदर आपण पडलेल्या बिया जमवलेल्या ही सगळी बोंड आहेत, ती अगोदर पडली होती. आणि घरकाट घेतोय, घरकाट घेतले पकड, घरकाट घेतले. आता घरकाटीना पाडूया. हे घरकाटून आता जवळ आहे तेवढी काढून घेतो फटाफट.
जेवढे गरकाडी मिळतात तेवढे काढतो.
<laughs> माझ्या चाटू गॉड.
बोल काहीतरी.
हॅलो गाईज, हे बघा बोंड बोंड, लाल लाल बोंड. चला तर आता दादा झाडावरती चढत आहे काजूच्या. बघा कसा चढतोय, ट्रेनिंग आहे त्याला चढायची.
फांदी सुटली.
बघा आता टोकावर झाला तो,
फांदी आलं तर
फांदी आलो होतं आपल्या दादा.
काय पुढे जायला नको, फांदी कसं जायचं? इथे बसून इथे बसून काय करायचं?
कुठं चला मग तिकडे जाऊया आपण. आपली ही मोठी घरकुल, घरकुलने पाडणार आहे तो. दादा बसून काढतोय आता बिया. असं बघा वातावरण आहे, ऊन ऊन किती तापलाय, उन्हात काढतो बिया.
नाही वरचं खाली गारकाटीन जसं तिकडे दाखवा तिकडे आता
त्या तिकडचं काढतोय आता. घरकुल आपली बारगोशीच आहे, तरी पण काढतोय. बघा तर आता वले आणि सुके बोंड पण काढायचे आहेत आपल्याला. एकदम टोकावरती चढला तो आपला आता. तिकडं आपली काकी वेली तोडते काट्यांच्या आणि आपण इकडं बियाही करतो. ॲक्च्युली अर्ध्या सायली पण बिया खातात ना, म्हणून काय भेटत नाही आपल्याला. बहुतेक आता आपल्याला आता उतरतोय खालती. सावकाश उतर रे, चाललाय तसाच उतरतोय परत.
आता ही जवळ जेवढी बोंड हातात येत होती तेवढी काढून झालेत. बघा, तुम्ही बघू शकता. आता पातेली जमवले त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत आहेत. हे बघा, हा यो बघा, आता आम्ही जमवतोय. तर कंटाळा आलाय, ऊन पण झालाय. तर जेवढी आली हातात तेवढी काढल्या. जमवून झाल्यावर दाखवतो एकदा किती भेटल्यात त्या. बिया जमवून झाल्यात, एवढ्या भेटला तर पिकलेला फक्त काढला, ओल्या नाही काढला. आणि अजून वरती पण आहेत सुकलेला, पण आता खूप कंटाळा आला. आता तोडतोय.
बाबू
इकडे बघ रे,
ह्या पिशवी तोडताना
तोड तोड.
तर लगेच बिया काढून घेतो आणि निघतो घरी. ऊन पण खूप झाला आहे, कंटाळा आला आहे. चला बाय.
बोंडा पाठी उडव.
तर चला आता आपण घरात जात आहोत. तर दादाने आपल्या बियांची पिशवी घेतला नाही. बघा किती बिया सोडलो आपण.
कंटाळा आला, ऊन किती आहे.
म्हणून बेकार लागतोय. बहुतेक आता दोन बॉटल लागतील गार. जमून पण दमलो आपण. आता आलो आपण रस्त्याला येऊ आता आपण.
आता बिया काढून झाल्यात, आता निघतोय घरी.
म्हणजे दुसऱ्या वतया.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला बाय.